आईच्या मैत्रिणीला एकदा अंघोळीला असताना बघितलं आणि तिला बघून माझ्या मनात वेगळ्या भावना निर्माण झाल्या. तिने मला बघितले आणि तिने पटकन अंगावर टॉवेल टाकला. माझे बाबा तेव्हा सरकारी शाळेवर शिक्षक होते. त्यांची नेहमी कुठे ना कुठे बदली होत असे. एका गावात आम्ही जवळपास 2 वर्षापासून राहत होतो. मी तेव्हा 12वीची परीक्षा दिली होती. आमच्या शेजारी एक काकू राहत होत्या. त्या आणि त्यांचा नवरा दोघेच राहत होते. त्या काकू आणि माझी आई खूप चांगल्या मैत्रिणी झाल्या होत्या. काकू नेहमी आमच्या घरी यायची. मी पण काकूच्या घरी जात होतो. काकू मला काही पण काम सांगायची. मी पण काकूने सांगितलेलं काम आनंदाने करायचो. पण एकदा मी काकूला असं बघितलं होतं, तेव्हापासून माझ्या मनात काकूबद्दल वेगळंच काही. माझा 12वीचा शेवटचा पेपर होता. पेपर देऊन मी घरी आलो. घरी आई नव्हती, ती कुठेतरी बाहेर गेली होती. मी घरी आल्यावर जेवण केले आणि आईची मैत्रीण काकूच्या घरी मी गेलो. घरी काकू पण कुठे दिसत नव्हती. मी थोडा वेळ बसलो आणि मला बाथरूमकडे आवाज आला. मला वाटलं काकू कपडे वगैरे धुत असेल. मी बाथरूमकडे गेलो आणि तिथे काकू आंघोळीला बाथरूममध्ये होती. काकूला मी असं बघितलं होतं की मी तर काकूला बघतच राहिलो आणि माझ्या मनात वेगळ्या भावना निर्माण होऊ लागल्या. काकूने मला बघितले आणि तिने पटकन अंगावर टॉवेल घेतला. काकू म्हणाली, तू केव्हा आला? मला तर काही सुचत नव्हते. फक्त डोळ्यासमोर मी जे बघितलं तेच दिसत होतं. काकूने मला 2-3 वेळा विचारलं, तू कधी आला? मी काही न बोलता फक्त तिथे उभा होतो. थोड्या वेळाने मी भानावर आलो. तेव्हा काकू म्हणाली, तुला माहीत होतं ना मी आंघोळीला आली आहे, मग आवाज द्यायचा ना, तू तर फक्त बघत बसला. काकू मला बोलत होती पण मला काही समजत नव्हतं. मी घरी गेलो तरी माझ्या डोळ्यासमोर फक्त तेच दिसत होतं. 2 दिवस मला काही सुचले नाही. नंतर काकूने मला त्यांच्या घरी बोलवले आणि म्हणाली, तुझ्या डोक्यातून ते काढून टाक, परत नको आणू तो विचार डोक्यात. नंतर मी सर्व डोक्यातून काढून टाकले होते, पण फक्त काही दिवसासाठी. परत मी संधी बघायचो काकूच्या घरी जायची आणि परत काकूला तसं बघायची. पण नंतर मला सुट्टी लागली आणि आम्ही गावी निघून आलो.
ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.